गणराया तूच आम्हा साव.
हॅलो गाईज, तर कसे आहात सर्व? तर परत एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर गाईज, आताच मी दर्शन घेतलेले बाप्पांचा आणि ते नयननी पण आणलेलं आहे. आपला सकाळचा जो मॉर्निंगचा रोजचा नवीन हार असतो तो आता हार घेऊन आला तो आणि तो आता हार बाप्पांना घालत आहे.
करू ना, करायला काय लापशी उद्याला करा, then करून आणा दोन तीन किलो गाजर आणा, अर्धा अर्धा किलो बर्फी आणा.
आणि मी जस्ट तुम्हाला अगोदर आता एक व्हिडिओ दाखवली स्टार्टिंगची, ती म्हणजे बाप्पांच्या मूर्तीची. आता हार नव्हता म्हणून मी तुम्हाला पूर्ण मूर्ती दाखवली का आमची मूर्ती कशी दिसते ती बाप्पांची. आता बघितली तुम्हाला नीट दाखवलेच. हे बघा कशी चमकते आमची पूर्ण मूर्ती. आणि पूर्ण मूर्ती आहे ही आम्ही सजवलेली आहे, म्हणजे सांगतो आम्ही स्पेशली सजवायला. आता नयन हे बघा, आता आता नयनने घेतले हार घालायला. आपला सकाळचा मॉर्निंगचा हार रोज नवीन असतो.
जेवण आपण जेव्हा आम्ही सारखेच
आता तो जुना हार होता तो काढून ठेवला नाही, तो लगेच फेकायचा ना गाईस, तो लगेच आमच्या गाड्यांना लावून घेतो आम्ही.
चिरनेरला होतो मी, रात्री आलो.
आता बघा परत हार घातलेला आहे मूर्तीला.
दुर्वा बी ठेवा हा का तुम्ही यहाँ पे काढून झाले.
तर चला आता आपली मॉर्निंग झालेली आहे आणि आता आपली
तिकीट काढायचे आहेत अजून शंभूंसाठी तिकीट काढायचे आहेत पंढरपूरला जावायचं आठ चौदा तारखेला.
भाजीपाला आलेला आहे. मेन म्हणजे सगळ्यात पहिले बघा भाजीपाला सगळा आलेला आहे, कारण की आज येणार आहेत ना यांचं मित्र सगळं. हे बघा त्यांच्यासाठी स्पेशल सगळा भाजीपाला.
एक काम
आणि इथं मामी बसलेले आहेत मोदक करायला.
हलवा पाहिजे हलवा पाहिजे ना, तीन तीन किलो गाजर सांगा बस.
सकाळपासून यांच्या मोदकाचं काम दिले. किती मोदक बनवतात?
तीन किलो गाजर सांग,
एकवीस का?
मग किसाला तुम्हाला काय बोलते बनवतो
अर्धा किलो बर
हा
काय किसाला बी आहे. अरे मग कवर
किसाला कवरा टाकला
काय
दुसऱ्याला दीडशे दोनशे रुपये नेतील तीन किलो.
एकवीस मोदक बनवत आहेत का?
साठ एक रुपये किलो आहे.
मग किती? सतरा झाले आणि एकवीस बनवायचे आहेत का? असं सांगता पुढं. तर काही एकवीस मोदक बनवायचे ते नाही दिले मामींवर काम नाही.
कवर मावा बस
बघा मम्मीचं आता झाली, काल गेली ती घरी सर्वेश आणि मम्मी. ए डोला चोले.
या कवर लागणार दीडशे दोनशे
आणि इथं मम्मी यांना लागली जाम ट्रॅफिक, कारण की
मावा नाही आणायचा, मावा
चाललो आता.
सकाळी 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 नाही आली, दहा दिवस आहे ना तर या रोडला घोडबंदर
नाही आणायचा, बर्फी आणायची.
बनवा गाजर
रोडला परत खारीगाव टोल नाका त्या साईडला जाम ट्रॅफिक लागतं. तर
चल ए, मी चाललो.
आता घेऊ आपली काय काम असतील ते करायला. यांचा जाम गोंगाट चालू आहे का ब्लॉगिंग करून आता फायदा नाही, यांचा जर चर्चा चालू आहे त्यांना करू दे.
दिवस ते गौरीचं थांबायला लागतं ना.
तर आता आम्ही घेत आहोत आरती. बघा आरतीची तयारी चालू झालेली आहे ना.
आमच्याकडे अकरालाच गौरीच्या
आज नाही नयन म्हणून आज करणार आहे मामा आरती. नयन गेले मित्रांच्याकडे गणपती बाप्पांच्या दर्शनाला. हे लक्ष गेला का रे?
हे क्वालिटी एक आहे ना तू क्वालिटी.
ए लक्ष गेला लक्ष.
गेला.
हे ऐक ना.
हा मग आता इथं आज वाजवीला आता अक्षय परत ढोलकी. आणि आलेत आमच्या कोपरीचे दत्ता आम्हा बघू शकता. हे दरवर्षी जागरणाच्या दिवशी येत असतात.
तर चला आता आम्ही घेतो आरती. सुंदर उडशेंदुराची कंठी झलके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, ओ श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. तर आता आमची आरती झालेली आहे आणि आता आम्ही सर्वजण बसलोय जेवायला. नका नका मिरची नका बाबा, पावसाळ्याची मिरची नको. तर गाईज हे बघा आता आपली पंगत वाढून झालेली आहे. आज आहे आपल्याला मेनूमध्ये वरण भात, वाटाण्याची भाजी, वालाची भाजी, पापड, ही आहे कोथिंबीर वडी I think, आणि कोशिंबीर नेहमीप्रमाणे, आणि नेहमीप्रमाणे आपला केलनीचा पान. तर चला आता जेवण करून घेऊया. समोर आपले बाप्पा बसले आहेत, बाप्पांच्या समोरच आपण जेवायला बसतो. तर चला जेवण करून घेऊया आता.
आम्हाला मुसलमान नाही, आम्हाला मद्रासी गिराक पाहिजे.
ए बाबा मावरा आहे ए पापलेट आणि ते पापलेट.
ये एक पोऱ्याला उल्लू बनाया, ए उल्लू बनाया बडा मजा आया, उल्लू बनाया बडा मजा आया. ए मोबाईल ठेव, ठेव मोबाईल. आता मी मा पप्पाला फोन करेल मग करू माई मामाला फोन.
झोपणार बी नाही घराने.
आता फोन करता बघ मी, थांब. मोबाईल ठेव बघू, बोलवू का आवाज देव मामी मी ना फोन ठेव.
मोबाईल चालले पोरं जेवतच नाही.
ए मी आता आवाजच देतो, थांब आवाजच देतो हो बाप्पाला आता बघ.
ना मग आता सकाळ
ये नाही, ये मस्करी करते.
ए नाही मस्कर ए नाही बापू.
अरे डायरेक्ट चिमट चिमट घ्यायला लागला.
नाही नाही रे, मस्करी कर.
ए मोबाईल ठेव, आता बाप्पाला आवाज देतो मी, बघ देता आवाज. हे बघ ठेव लवकर, देव आवाज. थांब आवाज देतो हे बघ मी आता. देव ना, हे बघ देव ना, हे बघ आता आवाज देतो बघ मी. ए माई मामा तो बघ आला, तो बघ, हे बघ फोन घेतले, तो बघ आला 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 आता.
नाही नाही ये नाही जेवून द्या.
नको जाऊ.
तर गाईज आता आम्ही इथं घेतलेले आहेत गाजर वगैरे सोलायला. बघा बघू शकता भाज्या घेतल्या आहेत कापाला. दत्ता मामा आणि मी, मी देतो गाजर सोलून आणि दत्ता मामा भाज्या कापताना म्हणजे गाजर वगैरे सगळा. इथे मामा आम्हाला काही सांगत ना, गपचूप बसल्यान. ना मामी इकडं आता मोबाईलवर टाइमपास करतात, कारण की ते आता दमल्या कौशी. आता आम्हाला काम आहे, आता आम्ही काम करून देतो त्यांना. मग संध्याकाळला त्यांचं काही असेल त्या करतील. आता चला आपण गाजर सोलून घ्यावे आणि भाज्या कापून घ्यावं. काहीच मस्त की झोप लागली होती, एक तास झोपलो जरा, दुपारी आराम केला, कारण की आज आहे जागरण, जागरणामुळे जरा जास्त जागाच आहे म्हणून. आणि आता घेतले चाय प्यायला. हे बघा चहा आणले मस्त, बिस्किट दोनच घेतले आणि जास्त बिस्किट ना मला पटत, गुड्डे बिस्किट आहे म्हणून जास्त गोड गोड असतं. आणि यो बघा आमचा पसारा, आता कामं चालू आहेत अजून कंटिन्यू, भाज्या बिज्या कापणं. आजचे कुक आमचे दत्ता मामा कोपरीचे स्पेशल.
तर आता जेव्हा ते जेवण बनवायला घेतील तर काय काय बनवतात ते तुम्हाला मी तर दाखवीनच समजा.
पिशवीन ठेव ना, ओरपन ठेव ना.
तर आता मी घेतो चहा पिऊन पहिले. आता मी गेलो होतो सलूनमध्ये, थोडी दाढी वगैरे करून आलो, फ्रेश झालो आणि आता मी आणि मम्मी जाणार आहे गौरी मातेच्या दर्शनाला. आता पाऊस आला म्हणून जरा आम्ही थांबल्या. पाऊस आता थांबला का लगेच निघू आम्ही, नाही तर परत मामी बी घेतल्या मोदक बनवायला. सकाळी पण यात मामी बसलेल्या, आता पण त्यात मामी बसल्या <laughs> मोदक करायला.
मामीचा मोदक पाहिल्यान सांग मा-
आणि यो त्यांचा मुलगा बघा कसा हाताची घडी घालून बसले. चिरी चिप, हा मोबाईल बघून चिरी चिप. मोबाईलला बिलकुल हात लावायचा नाही.
मोबाईल बघून स्विच मोबाईल स्विच ऑफ केला.
वारे वा नाही, हात नाही लावायचं. वारे वा. आणि चला तुम्हाला मी आता आतमध्ये दाखवतो. हे बघा, हे अजून आता भाज्या वगैरे कटिंग झालेले आहेत आणि आतमध्ये आपले कुक काम करत आहेत, बघू शकता. हे बघा, दत्ता अमांनी घेतलेलं इथं आता शिरा बनवायला, आता तो पण जवळजवळ रेडी झालेलाच आहे. त्याच्यानंतर इथं बघा चणा मसाल्याची आपली ग्रेव्ही पण रेडी झालेली आहे. आणि त्यान फक्त आता काय टाकायचा चणा आणि बटाटा. आता तो शिजला का लगेच घेतील फ्राय राईस वगैरे, ते चिल्ली वगैरे सर्व बनवायला. आणि आणि लावलं गाणी ना मामीला आला नाच.
वाटा आतुरल्या आतुरल्या माझे देवाला बघाला.
वाटा तुरल्या तुरल्या माझे देवाला बघाला.
बहिणी परतल्या परतल्या बहिणी परतल्या माहेराला.
बहिणी परतल्या परतल्या बहिणी परतल्या माहेराला.
हे बघा आता घेतले पनीरला आरारोट लावला मामानवी, कारण की याची बनवायची आम्हाला पनीर चिल्ली. मामाचा फार घाम काढला यावी आज ना, सगळी जण लागले ना आराम करायला. हे बघा ना मामाला लावले कामाला आज.
मामाचे सा मामाचा सामान मामा
<laughs> गाईच आज सगळा चायनीज आयटम आहे आमच्या घरी, तर त्याच्यामुळे तो चायनीज आयटम मामालाच येतो बनवता, म्हणून मामाला सांगलेला.
ते असं नाही का मॅरिनेट करून नाही करत त्याला?
आणि जस्ट आम्ही पण आताच आलो दर्शन घेऊन गौरी मातेचा.
हा ना,
तुम्ही बघितलंच किती मस्त डेकोरेशन केलेलं आहे, म्हणून मी तो शूट केला सर्व.
एक काम करा की तुम्हाला टेस्ट करायला थोडा मी हे घेते तळाला लवकर.
टेस्ट करायला काय
मला म्हणजे जाम आवडलं तो डेकोरेशन. आता मी आणि नयन चाललो डीमार्टला.
हे पीठ छान हे मी तिकडे घेते तळाला.
नमस्कार.
कशासाठी नयन?
हा ये
सर्व आपल्याला रात्री मकेन्स वगैरे काय पण हातायला आपलं नाईट गाजवायचे आहे ना आज.
नाईट गाजवायचे बरोबर. आज विषय हार्ड आहे, साऊंड बिऊंड बघू किती नाचताना.
रिचार्ज कोणी केली तुझ्या?
दोन दिवस तर कोण ना काल नसले आवरे दिवसाना.
आम्ही आलो ना.
आता बघू आज, बघू वाट लावू आज, वाट वाट
आज मेन डान्सर
पीठ
वाट आज.
आज मेन डान्सर आले ना.
आयो मेंढा पिंपलाशी नुसता आम्ही बाहेर गाईल आम्ही ना माणसं डायरेक्ट बाहेरशी बोलत आहोत.
मला पन्नास हजार
ढोलकी वाजवलं डोंबिवलीशी, नाचाला
पण माझा लोन चालू आहे एक
याचा झालं तिकडला, याचा तळाला लागेल.
पिंपलाशी. आता ही पिंपलाशी बोलून आम्ही नाचाले का आज? यो तर आमचा हच समजा, याचा काही विषय येत ना.
रेखाचा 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 टाइम नसेल मला बदलते.
<laughs>
लापशी झाली, चिल्ली झाली. हो, चिल्ली एवढी ग्रेव्ही ठेवली, जास्त वेळ टाकल्या जास्त नको.
तर काही बघा आपली चिल्ली तर झालेली आहे फायनली. आणि आता इथे फ्राय राईस होणार आहे. हो, ह्यो टोप बघा किती मोठा आहे. आता ह्यो राईस एवढा आहे बघू शकता, कारण की दोघांचे पण मित्र आज येणार आहेत. आणि मामांनी खूप खूप म्हणजे खूप मेहनत घेतलेली आहे, हे बघा बघू शकता. आज पूर्ण जेवण त्यावेळीच बनवायला घेतलेलं आहे. आता राहिलेलं फक्त आपला भात शिजाचा, बाकी सर्व आयटम झालेले आहेत आपलं. मा-, मावशी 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 भाचा कसं जापता मग गपचूप गुळू गुळू दोघा जण आलो आलो.
नाही नाही नाही, बरोबर आहे का? बरोबर.
तर काही जस्ट आमची आरती झालेली आहे. आता घेऊया आरती आपण. आणि नयनचे मित्रमंडळी बघू शकता किती आलेले आज पण. हे बघा आवरी पोरं आल्यान.
घेतले ना सगळ्यांनी.
आणि ह्यो आमचा नवीन ढोलकी वादक पिंपळास पिंपळास वरून आलेला. गाई बघा आरती चालू आहे, याची व्हिडिओ काढली आयुषने. बघा कसा आरती लक्षण आणि इकडे तिकडे बघतं. अरे वा, ते शोल्डर शोल्डर वगैरे दाखवत दाखव रे. अरे गाईज मी आता जस्ट आलेलो आहे, केक आणायला गेलो होतो आणि केक घेऊन आलो ना. आता बसलो मी जेवायला, कारण की सगळी पाहुणी मंडळी जेवून गेलेली आहेत ना. आता मी बसलो जेवायला ना. आमच्या आजची मेजवानी बघा, फ्राय राईस, कोशिंबीर, पनीर चिल्ली आणि चणा छोले. आणि ह्यो आमचा लक्ष पांड्या जेवला का तू? तुला पण दे चल. तू काय करता सर्वे जेवला तू? जेवला नक्की? अरे डाव बसलाय तुमचा लगेच के चालता नऊबत्ती कट्टी. ओके तर गाईस चला आता मी जेवून घेतो. ते एक हे बघा तुम्हाला दिसत असतील, हे बघा एक वाजला ना. आता आम्ही घेत आहोत केक कापायला. दोन केक आणलेत आम्ही. हे बघा गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया.
फोटो पण काढ रे.
करायची कंपनी नको कंपनी बी.
हा घे,
आणि एक वाजले तरी नयनचे मित्र अजून इथेच आहेत, बघू शकता तुम्ही सर्व.
वन हा रिटेस्ट बलून अँड वन हा बिलियर्ड. दोन्ही चव चाखून बघूया आपण, खास करून कुठले चांगले चांगले लागतात.
आणि ते पण सर्वजण आपल्या सोबत आता सेलिब्रेशन करतील. बाप्पांचा केक कट करू आपण आता.
तो भाई फोटोग्राफर आहे. हे बघा ना, हे बाबा, हे टेक तरी कुठलं आहे? हा. ए चल, ए चल.
एक वाटी अंदर सनी, वाटी अंदर देवाची थोडा.
आणि केक कापणार आहे आमचा लक्ष. लक्ष, केक तू कापशील का?
त्यांना पण घे सगळं.
चला, one one two three.
Happy birth happy birthday
Ganpati Bappa, happy birthday Ganpati
happy birthday to you Ganpati Bappa, happy birthday to you. हा बस, तू चाकू ना.
बाबा. आणि बरं एक दोन्ही हातन.
हा नाही, खावाचा नाही या ना.
अरे वा वा वा. तर काही झालेलं फायनली आमचा केक कट करून आणि आमच्यासोबत एवढी टीम जोडली गेली होती.
थांब थांब, त्या ठेव इकडा ना.
आणि धन्यवाद तुमचा सर्वांचा मित्रांनो.
सगळ्यांना एक एक बिया.